नाही ते मुंबईला निघालेले आहेत मी सुद्धा मुंबईला निघालेलो आहे त्यामुळं तर मराठा आरक्षणाचा ठराव आम्ही केलेला आहे की गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारने दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय ऑलरेडी घेतलेला आहे त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रात सुरू आहे पण माननीय मनोज दरांगे पाटील यांचा आग्रह असा आहे की सगळ्या मराठ्यांना ओबीसी म्हणून आरक्षण द्या तसं देणं हे शक्य नाही कारण ओबीसी समाजाला अवघड कमी मिळालेलं आहे त्यांची संख्या आता जनगणने ते करेल पण कालील कमिशन कर कमिशनच्या अभ्यासाप्रमाणे बावन्न टक्के ओबीसी आपल्या देशामध्ये आहे असं त्यांचं म्हणणं होतं पण वी सिंग यांच्या काळामध्ये मंडल आयोगाच्या शिफारशी मान्य करत असताना त्यांना पन्नास टक्क्याच्या पुढं तर जात आलं नाही आणि त्यामुळं शेड्यूल कास्ट ला पंधरा टक्के आरक्षण शेड्यूल ट्रायब ला साठ टक्के आरक्षण असं साडे बावीस टक्के आरक्षण आहे आणि म्हणून पन्नास टक्क्याच्या जा पुढे जाता येत नाही म्हणून सत्तावीस टक्के आरक्षण आलेलं आहे तर मला असं वाटतं की मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजावर अन्याय नको अशी आमची भूमिका आहे जरूर आंदोलन करण्याचा अधिकार मान्य सरांगी यांना नाही मी त्यांना जाऊन मध्यंतर जाऊन भेटून आलो आणि त्यांचा जो आग्रह आहे की ज्यांच्या पूर्वी त्यांच्या नोंदी आहे त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे त्यांच्या मताचे आम्ही आहोत पण सर्व मराठ्यांना ओबीसी म्हणणं हे तोड शक्य होणार नाही आहे आम आणि आमच्या केंद्राचे आणि आता जो इकॉनॉमिक विकर सेक्शनला आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामध्ये मराठा समाजालाही फायदा आहेच आहे